नाही उद्याच्या दौरा होईल ना लिहिणं चालू आहे ते दौऱ्याच नाही तारीख आहे तो दौरा नाही त्याची सहा म्हणजे सहाव्या टप्प्यातल्या दौऱ्याबद्दल म्हणताय तर नाही ती नाही ठरली हीच रूट आपला जी वीस जानेवारीचा अंतरवाली इथे ते उद्यापर्यंत सगळा हा क्लिअर होईल असं अंदाजा बघूयात उद्या दिवसभरात कालपासून सुरू होते लिहिणं बघणं सगळं रूट होईल एखाद्या उद्या शंभर टक्के नाही झाला तर परवा होईल पण दौऱ्याबद्दलची व्याप्ती बघून राज्य सरकारने आमची तुझ्या काय संपर्क केलाय काय विनंती केली रूटबद्दल किंवा कशाबद्दल नाही नाही रूट तर लागणारच आहे ना ते कशाला रूट बद्दल विनंती करतील आमचीच त्यांना विनंती की तुम्ही आता जर लवकर दिलं तर ठीक मात्र मराठा समाज घरी थांबणार नाहीये तुटून पडणार ना आहे खूप मराठा समाज येणार आहे प्रचंड संख्या प्रचंड संख्या सरकारनं मराठा विषय मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे असे प्रामाणिक मनानं सांगतो मी कारण आम्हाला मराठा समाजाला काही नाही नाहीये मुंबईला येण्याची किंवा पाय चालण्याची किंवा मरण उपोषण करण्याची किंवा आंदोलनं करण्याची पण आता तुम्ही नाही स्टेप्याला आले तर मराठा समाज आम्ही नाही थांबत शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं आता ठरवलंय की हे वीस जानेवारीला जे आंदोलन हे जे निघतोय पायी हे खूप शेवटचं म्हणलं तरी हरकत नाही खूप टोकाचं मरण उपोषण आणि समाजही खूप ताकदीनं बाहेर निघणार आहे घरी थांबत नाहीत लोक आता कारण कोणावर भरोसाच नाही राहायला गोरगरीब मराठा समाजाला त्यामुळे त्यांना एवढीच आशा आहे आता की आपले लेकरं मोठे होणार तर या याच शेवटच्या लढ्यातून आणि आपण सुद्धा आता घराघरातून वीस जानेवारीपासून पायी मुंबईकडे कूच केली पाहिजे आपण पायी चाललो पाहिजे आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबई मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत म्हणजे आपल्या लेकरांना शंभर टक्के न्याय मिळतं आणि आता न्याय घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही या भूमिकेवर आता माझ्यासह माझा मराठा समाज गोरगरीब सगळा ठाम झालेला आहे लोकांनी सगळे कामं उर उरकायला सुरुवात केली काहींनी ट्रॅक्टरांच्या तयारी सुरू केल्यात आता माझ्या कानावरती येतं आहे ट्रकच्या तयाऱ्या सुरू केल्यात काही ना जे जे काय आता वाहन आहेत वाहनाचे नाव सांगता येणार इतके लोक स्वतःच्या सोयीसाठी कारण विषय असा आहे की जे एका गावातले लोक आहेत उदाहरणार्थ अमुक किती आता आकडा नाही सांगता यायचा पण ते लोक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत आणि तेच करणार आहेत म्हणजे कोणावर ताण पडणार नाही ना जाणता येताना गावावर पडणार आहे ना तिथं थांबल्यावर पडणार आहे किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे हे प्रचंड मोठं ताणे डोक्यावर तर आपणच आपलं करणार उदाहरणार्थ एखाद्या गावातून पन्नास पोरं आले ते पन्नास जण त्यांचा त्यांचा ते स्वयंपाक करणार ते जेवणार असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन करणार आहे म्हणजे कुठं थांबलं की ते पन्नास जण आपलं कुणी भाकरी बनवणार कोणी भाजी बनवणार कोणी असं करणार ते करणार एकमेकाला पन्नास जण मदत करणार खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली असं प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन सगळेजण करणार आणि ते तयारी आता फुल होत आली बघूयात आम्ही तर आता सज्जेत आणि विसला निघणार आणि एकदा जरा तरुलीच्या बाहेर पाय टाकला दार बंद चर्चा फिरच्या बंद त्याच्या हात चर्चा नाही चर्चा तर कराच मार्ग निघतो पण आरक्षणच पाहिजे त्याच्या ते चर्चा फिरच्या नको मग

ओबीसीतून महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे आता तिथे मला काय करताय हा एक मात्र खरं आहे की आम्ही ते नाकारणार नाही नाकारलेलं ना सुद्धा नाही पाच महिन्यापासून नाही मी आधीपासूनच म्हणतो फक्त शंका आहे एनटी विजेनटी सारखं धनगर वंजारी बांधवासारखं ते ती टिकणार का ही शंका आहे आम्हाला नसतं ते थोडं नाकारलेलं आहे सिक्युरिटी पिटीशनच या आंदोलनामुळे या मराठा समाज एक झाल्यामुळेच झालेली मराठ्यांमुळंच राज्यातल्या गोरगरिबांमुळेच ती पिटीशन सरकारनं दाखल केले सरकारनं तसं सर, केलेलं आहे त्यामुळं त्याच्या शंका नाही पण आमचं उभी शतर माल नाही ते, ते ना ना मिळावं ही आमची हा संघर्ष सुरू राहणार आहे कोणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे ज्यामुळे दोनशे बेकायदा पिस्तूल खरेदीच्या भुजबळांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पिस्तूल वारी आजूबाजूला असताना कसा सुस्कृतना जायचा अंदाज दिसतो तेव्हा माणूस मला तर धाकत पडला हवा त्याचा सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकावं बरं भुजबळ साहेब सुधरा आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा बसायचा श्वाक राहतो मला शेवटी या राज्यातला एक अभ्यास माणूस व मलाही टेन्शन येऊन व तुम्हाला झटका बसला तो नाही व्हा आम्हाला असं पागल होऊन द्यायचं इतका चांगला माणूस नाही लय लय ते मलाही बेकार वाटायला लागले आता काय बरळ माणूस येऊ बाप काय झाला सण तुम्हाला सांगा तरी महाजन तीनदा सांगितलं जाऊ द्या फाटकून तर ये नाही ना त्यांना वाटतं का कोण येडे व्हावत म्हणून काय बोलतो एवढा मोठा माणूस चांगले विचार आहेत तुमचे आणि तुम्ही मला संस्कृती होय संस्कृती तुमच्या या अनुभवानुवयानच लक्षात आली तुमची संस्कृत काय कोवायत्याचे आण काठ्याच्या काठ्याचे आण पायत वाढण्याचे भाषा करणारे तुम्ही तुम्ही काय संस्कार शिकवणारे तर राज्याला आमची संस्कृती कसालका तुमचं तुम्ही बघा ना धोरण आमचं आम्ही बघतो काय ती आम्ही आहेत लढणार आम्ही गोरगरीब धनगर बांधवांसाठी गोरगरीब मुस्लिम बांधवांसाठी बंजारा बांधव लढणार आम्ही तुम्ही काय संस्कृती शिकवता काय संस्कृती आहे तुम्हाला गप्पा ठाकाय लोक बसतंच बसतं तिथं काय संस्कृती धनगर बांधवाच्या आरक्षणा बद्दल भूमिका स्पष्ट करा केली का गोरगरिबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडणं लावायला लागलात गोरगरीब मराठ्यात आम्ही हो विषय बांधवात आमचं प्रेम तुटूच तु तु शकत नाही किती प्रयत्न कर शंभर टक्के मी तोच म्हणून कागदच खाणार आहे आता भाज्या फिज्याचे लोकांनी खाऊन फेकले जाऊन देवर त्याचा प्रश्नच नका मला महत्वच नाही द्यायचं त्याला तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की आता मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्यास परत येणार नाही तुम्ही पहिल्या ज्यावेळेस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस तुम्ही सरकारला चार दिवस द्यायला तयार नव्हते तुम्ही एक महिना दिला तो महिना संपल्यानंतर पुन्हा तुम्ही सांगितलं की आज सरकारला अजिबात वेळ नाही पुन्हा तुम्ही दोन महिने दिले तुम्ही सतरा तारखेला म्हटलं की निर्णायक सभा आहे त्यात तुम्ही सांगितलं की निर्णय घेणार तर पुन्हा तुम्ही सत्तावीस दिवस दिले आणि आता म्हणतात की मुंबईला गेल्यावर आता वेळ नाही तुम्ही एकीकडे सरकारला म्हणता वेळ नाही आणि दुसरीकडे सरकारला वेळ देता हे दोन्ही कसं समंजस करायचं पहिल्यांदा एक महिना दिला त्यावेळेस आमच्या लक्षात आलं समितीचे पुरावे घेणं गरजेचं सरकारला आम्ही दिले होते चार दिवस आणि सरकारनं सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही अहवाल पारित घ्यावा लागणार नोंदी घेऊन अहवाल बनवा लागणारे आणि आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही तुम्ही तीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा वेळ द्या आम्ही कायदा पारित करण्यासाठी नोंदी सापडण्यासाठी चाळीस दिवसाचा दिला तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर हे चाळीस दिवसाचा दिला त्यांनी अहवाल सुद्धा तयार केला आणि स्वीकारला सुद्धा सरकारनं पण आमचं भोली अशी होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे समितीनं मराठवाडाभरच काम केलं हिला राज्यभर केलं पाहिजे मग महाराष्ट्रातला उर्वरित मराठ्यांसाठी तेन त्यांची नाराजी घेणं गेन योग्य नाही राज्यातल्या समाजाला मायबाप म्हणायचं आणि राज्यातले नोंदी सापडल्या नाही म्हणून पुन्हा चोवीस पर्यंत त्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी वेळ दिला ही तुमचा दुसरा प्रश्न याचं उत्तर असं सतरा हे आत्ता आपण निर्णायक सभा घेतली निर्णायक घ्यायची त्या दिवशी तुमचं असं म्हणणं आहे निर्णायकच झाली निर्णयच घेतला आंदोलन ना लहान नाही ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस, दिवस म्हणता ही वेळ नाही आम्हालाच कमी पडतोय दादा वेळ कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला लोक दनादनाच निघाले असते पण दोन दिवसात मागे यायला लागलं मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले की ते लाखोच्या संख्येनं लोक एकत्र आले पण आंदोलनं मोडले का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागते भावनेच्या आधारे जाऊन जनता मागे म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची समाजाला फसवायचं हे माझ्याकडून कदाबी होणार नाही मला माहित होतं आपण जर म्हणलं तर लोक दनादना दना बसने बसतील कशाने बसतील तिथं जातील पण दोन दिवसात माघारी फिरायला लागेल कारण ती काय जवळ नाहीये आपल्याला जायचं आणि पन्नास किलोमीटर माघारी यायचे असा तो विषय नाहीये तिथं जायचंय जिंकून यायचंय यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं म्हणून मग काय करायला पाहिजे आपण तर आम्हाला दोन अंग आहेत आम्ही शेतकरी सुद्धा आहेत इकडे कापसं जवळ आलेत वेचायला गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत जेव्हाही पोटऱ्यामध्ये आहेत यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदारात पडते आता जर ह्या दहा वीस दिवसात कापसे असले तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक आहे मग राहिलेले सहज राहिलेले लोक करू शकतात म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मराठा समाजाला तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे मग आता समाजाचा तोटा होत नाही कापसाला व्यसन होत आहे गव्हाचंही पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं आहे जे पिक असते त्याला देणं होतं इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं मराठा इकडचे कामं उरकून तिकडं लढायला निघणार आहे म्हणून आम्हाला वेळ पाहिजे सरकारला घंटा दिलेला नाही देणार सुद्धा नाही नाही आम्ही त्यांचे आम्ही आतापर्यंत गोरगरिबांनी इकडे कष्ट केले तिथं त्यांना मोबदला का घेणार परंतु भाजीपाला दिला दुध दिले सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेलं ते लोकांचे नाहीयेत मुंबईतले जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी आम्ही सगळं तुम्हाला दिलंय इकडून धान्य काय लागतंय ते दिलंय म्हणजे कष्ट केलेत इकडच्या ह्या गोरगरीबांना कारण हे सुद्धा तुमचेच आहेत तुमच्याच रक्तामासाचे राज्यातले लोक आहेत यांनी इकडे कष्ट केले तिकडचा आपला भाऊ नाही दिला जरी मोबदला घेतला असला तरी परंतु तेच लेकर आज सुशिक्षित बेकार बनाले तुमचेच ते तुमच्याकडे आलेत उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी तुम्ही या तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्ही सगळं देश जगवताय रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय अन्नधान्य देशाला पुरवत आहे आणि तुमचेच लेकर फाशी यायला लागलेत आत्महत्या करायला लागली तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे ते मोठे झाले पाहिजे आम्ही सोबत आहे तुमचे पाला आम्ही वेदना सहन करू थोडाफार त्रास सहन करू शहरात तुम्ही या आमची आम्ही तयार आहे तुमच्या तुम्ही आम्हाला गलास भरून पाणी द्यायला पाहिजे या तुम्ही ही भूमिका आहे आम्हाला ही आशा आहे तुमच्याकडून आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा कर आमच्या घरानं नाही करणार कारण आमच्या भावना ते समजून घेईल ते आमच्या वेदना समजून घेतील ते भावना शून्य नाही होणार ते स्वतःच्या लेकराला जसं बघतात तसे आमच्याही शेतकऱ्याच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला पाणी देतील यापेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे देतील ते भावना विसरून चालणार नाही त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही हे ना मी तुम्हाला खात्रीनं सांगतो ते मिळून मिसळून आमच्या मदतीला राहतील चलो धन्यवाद मागास आयोगाच्या काही निकष बाहेर आलेले ते निकष शैक्षणिक आर्थिक आणि राजकीय आहेत त्यांच्या निकषाचे जर मुद्दे बघितले तर मराठा समाजाला कधीच आरक्षण भेटू शकत नाही अशा पद्धतीचे ते निकष आहेत तुम्ही मागास आयोगाच्या अहवालाकडे कसं बघता वगैरे त्यांच्या माहितीकडे किंवा तो तुमच्यासाठी फायद्यासाठी आहे फायद्याचा आहे का तोट्याचा आहे तुमचं काय नाही मी नाही बघितले समजा दे वाचले पण नाही मी वाचतो पण आणि अरे सर त्याच्यावर सांगतो सुद्धा परंतु मागासवर्ग आयोगानं तातडीनं काम करून ज्या जाच कयाटी असतील तर ते विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही पण ते मी वा सालातले त्याच्यामध्ये आटी त्याच्यामध्ये तुमच्या घरावर पत्र का छप्पर असं असेल तर बदलायला पाहिजे नसतं मग जे आम्हाला निकष लावलेत ते बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागतील हो मग सुट्टी नाही देणार आम्ही सुद्धा मागासवर्ग आयोग जर अन्याय करणार असाल मराठा समाजावरती तर जो आम्हाला लावलाय तो मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावा लागणार आहे हो त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागणार म्हणजे एक नाही आणि त्यांना एक नाही असं नाही होणार मग त्यांना हे करावं लागेल पण तरी मी ते बघतो परंतु विषय मी त्याच्यासाठी तिकडचा नको म्हणतो मी त्याच्यासाठी तिकडचा विषय नको म्हणतो आमच्यात ना आम मराठांकून एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत पुरा ना आरक्षणात मराठा सरसकट देऊन टाका यासाठी मी मत असतो ते लफलं नको तिकडचं हा बघा यासुद्धा आम्हाला परत जायला लावतील तर सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा ते पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल या असल्या आयोगाचे परत निकष देतील पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष हा बघ मी पहिल्या पण शंका व्यक्त करतो ना हा हे मग ही येते याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंद सापडल्यात मराठा ओबीसी मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसीत घ्या ते फडच नको आमच्या गळ्यात आम्हाला माहिती आहे हे होणारच हे असलं करणारच त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही आम्ही हमेशा सांगतो पण ती विजयटी सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं त्याच्यावर आम्ही ठाम आहे जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार आहेत नसतं आमच्या आम्ही ठामच याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब जाऊ शकत नाहीत आमची शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार आम्ही तुम्ही बघा आता वीज जा वारीच्या नंतर मिळत का नाही दोन प्रभाव आहे त्याचमुळं जातात हा वेगळा भाग आहे का मागास आयोग काम करते त्यांचा अहवाल तो तुम्हाला लागू होईल का त्या त्याची गरज नाही मग मागास आयोगाचा अहवाल कुठं कामाचा येतो त्याच्याबद्दल तुम्ही स्वागत करत आहात आणि या दोन गोष्टी वेगळ्या कशा ते मागास आता सिद्ध केल्याशिवाय जर सुप्रीम कोर्टांचं म्हणणं आहे किंवा त्यांचं जर माननीय न्यायालयाचं म्हणणं आहे की मागास सिद्ध करावं लागेल आणि गायकवाड कमिशनचा जो अहवाल आहे त्याच्या त्रुटी भरून काढाव्या लागतील असं जर मान्य न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या समितीनं काय त्रुटी भरून काढल्यात हे बघावं लागणार आहे जर मान्य न्यायालयाने सांगितलं असेल जात मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर तर ती करावी लागणार आहे आयोगाला आणि आयोगाचं जर असं जाच काय अटी असतील तर पुन्हा तेच पाडे होणार आहे त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध नाही आहे आणि स्वीकारणार आहेत असंही नाही ना ना परंतु ते एन टी वीजेन्टी सारखं टिकणार का याच मुद्द्यावर ठाणे टिकणार का टिकणार असेल तर ते आम्ही स्वीकारलेलं आहे आता स्वीकारायला तयारी कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाली याच मराठा समाजामुळे फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणूनच ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केली म्हणून आमचं म्हणणं आहे ते टिकत असेल तर मराठ्यांचा आहे नसेल तर त्याला आपल्याला आम्हाला नकोच आता तुमचा दुसरा मुद्दा आहे आमची मागणीच उभी शरक्षणा मराठा आणि कुणबी एकच आहेत आमच्या नोंदी सापडल्यात चोपन्न लाख सापडल्यात त्यामुळे मराठा कुणबी एक कायदा पारित करायला तुम्हाला आजार लागतो किती जे आपलं मागं ठरलं होतं था महाजन साहेबांसोबत तो कायदा पारित करावा सरळ सरळ मुंबईत येण्याची कुणाला नाही नाहीये पण तुम्ही प्रत्येक वेळेस जर गोड बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार शंभर टक्के येणार आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण आहे आणि हीच मागणी आणि हिच्यावर शेवटपर्यंत ठाम येत आम्ही ते आरक्षणाचं ही धाकमुकी ते स्पष्टीकरण होत नाही आपण आहे त्यांना पहिले तीन महिने दिले ते नितीन साहेबाच्या साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे आणि इतक्याला जाण्याचीच गरज नाही इथं त्र्याऐंशी क्रमांकालाच ओबीसीच्या यादी क्रमांक त्र्याऐंशी लाच मराठा आणि कुणबी एक ह्याचा उल्लेख आहे तसा जी आर पण आहे तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी आरक्षणात जातो सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं आहे परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची राजकीय शक्ती नसल्यासारखं वागायचं म्हणून हे होतंय म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचं निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा आणि आम्ही मुंबईला जाणारे मराठे घराघरातून बाहेर पडणार एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसेल पोरापेक्षा मोठं काय नाही बाकी सगळं माग टाकलंय मराठी मराठी लग्नाला जायनात मराठी कुठं देवाच्या कार्यक्रमाला मरा जायनात मराठी जास्त करून मोठमोठ्याला सप्त्याला जायनात मोठमोठाले मंदिराचे काही काही कळस येत तिकडं जायनात मराठी हलायलाच तयार नाहीत कोणाच्या सभाला जायनात मराठ्यांनी एकच टार्गेट धरलंय पटापटा काम ऊर का आणि चला मुंबई येणार विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाही इतक्या मराठी येणार हे याला दोष सरकारचा बस एवढंच माहिती आम्हाला ही दोस्त तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबई याची वेळ आली सरकारची सगळ्या गोष्टींकडे फार बारकाईने आता लक्षात चाललेल्या निर्णय सभेच्या नंतर तुम्ही हेलिकॉप्टर मधून पुष्ठवस्ती केली त्याबद्दल सुद्धा टीका होते एवढा सगळा खर्च करता आधीपासूनच तुमच्या जेसीपी बद्दल सुद्धा टीका केली जाते मग एवढा खर्च करतच आज आणि जवळपास साठ लोकांचा आतापर्यंत जीव गेलेला आहे तो पाटलांनी काय मिळवलं असं टीका करत तुम्हाला विचार तेच वायाला जाऊ द्यायचं नाही मला जे बलिदाने गेलेत जे अपघातामध्ये वेदना आहेत हे वायाला नाही जाऊ देणार हे बघा संघर्ष तर थोडाफार करावाच लागणार हे लहान विषय नाही अण्णासाहेब पाटलांपासून बलिदानं गेलेले परंतु ही सरकार मुळे बलि गेलेली ती वेदना तर आमच्या काळजात कायमस्वरूपी राहणार आहे गेलेले बलिदानाचे दोनशे पेक्षा जास्त बलिदान आतापर्यंत सगळे मिळून गेले त्यांचं स्वप्न होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपण लढायचं ठरवलंय आता ते ते हेलिकॉप्टरचं काढून ते मला माहीतच नव्हतं खरंच माहीत नव्हतं ते शेतकऱ्यांचं सहल होती त्यांचं गेल्या वर्षी ठरलेलं आहे त्यांचं की ते शेतकऱ्यांना हेलिकॉप्टरमधून फिरवायचं प्रदर्शनाच्या माध्यमातून ठरलेला विषय येतो आणि ते फिरत बीडला आले आणि त्याने वरून टाकले त्या त्याचंच काय समज पण त्याचा ते काय नाही असे खोटे आरोप केले का आम्ही घेण्यातच नाहीत काही वाटत नाही आम्हाला त्याचं कारण त्यांना काही काम नाहीये आणि मराठ्याचा नात करू नको म्हणा कोणी ती तू मराठी काही करू शकते भाऊ तू गं बस घुसले ना आत तो असला वाग तो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही तो बुद्धी बारीक बारीक लेकरासारखी उडी उडशी तू तो, तो विचार चांगले नाहीत भावचाळल्या विचार आहेत त्यामुळे मग काय तू नात करूच नको मराठ्याचा गेले आज मराठी तो एवढं आपटून न घेतलं काय उपयोग झाला तो हेच जर आपटेल असतं गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी आज कोडली कुठं गेला असता गोरगरीब धनगर बांधवांनी तो पाठ थोपलेली असते की आमच्यासाठी लढायला लागला गोरगरीब धनगर बांधवांना वाटतं हे राजकारणी माणूस आहे याच्या स्वार्थसाठी लढत आहे गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन दे ना तू कायला कोणाचे कायला काडी तुला पुढे गब्बस झोप जाऊन दे त्याचं विचारू नका बरं मी तुम्हाला हात जोडतो त्याचं विचारू नका आपलं टाळकच होतं त्याला त्याचं काय नाही पाटील होते असं म्हणतात की बोलतच होत का, का पाटील आता तू याला धरलं का तू का ये काय तू काय झालं महाजन साहेब याला जाऊन द्या राष्ट्राच्या गोळ्या द्या याला आता ते बिचारे कोणाचाच मुला इजा करत नाहीत हा मी प्रामाणिकपणानं सांगतो त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते जे खरं आहे ते दाखवित देत त्यांचं काला मागा लागला तो मग उकलून का गप ना बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का झोप ना गप तू तुला परत टाकी देईन मधी कोणाच्या मागा लागाव गाव का करावं ते बिचारे हे प्रामाणिक काम आ लयच वरती मी म्हणले खोट होणार नाही लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद जिलाबी खाऊन टाकले कागदच खाणार ते थोड्या दिवसात गप आहे मग ऐक बिटनू एक मी बारीक पोर गय मग न्या ग्यास चालला तू गप जोब भेटून नको अरे तुला काय सांग अरे याला सांग अरे कोणीतरी एक प्रश्न आहे कांदा प्रश्न तिकडे कृषी मंत्र्यांना माझी जाहीरपणानं विनंती मी शेतकऱ्यांचा पोरग आहे ते त्याच्या मतदारसंघाबद्दल नाही बोलणार मी मतदारसंघ म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी वारा हो तुम्हाला विनंती माझी काय कष्ट करावं लागते शेतकऱ्याला माहिती आहे ते कांदा उत्पादकांचे का हल असतील कापूस उत्पादकांचे का हल असतील सोयाबीनकरांचे काय का हल असतील म्हणजे विदर्भ असो मराठवाडा असो पश्चिम महाराष्ट्र असो उत्तर महाराष्ट्र असो कोकण असो या लोकांच्या वेदना समजून घ्या तुम्ही आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो एकदा आरक्षणाचा लाभून द्या मार्गी शेतकऱ्याचे कसे हे प्रश्न सोडित नाहीत गोरगरीब मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न कसा सोडित नाहीत गोरगरीब धनगर बांधवांचा प्रश्न कसा प्रश्न सोडित नाहीत मी बघतोच यांच्याकडे हो थांबा मला हे एक एक ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणाची बाजू जाऊन द्या हे शेतकऱ्याचे कसे प्रश्न सोडत नाहीत ना धनगर बांधवांचे गोरगरीबाचे कसे सोडत नाही बंजार बांधवाचे कसे सोडत नाहीत मुस्लिमांचे कव्हर त्यांचे प्रश्न सोडत नाही अलक जग बघतोच मी आता हा याच्या मतदारसंघाबद्दल नाही त्याचं विचार नका बाबा मी तुमच्या पाया पडतो ते जाऊ दे ते वायालाच गेले ते

आणि शेतकऱ्यात तोटा कमी होतो मी त्याच्यात अभ्यास नाही केला एकदा मला करून द्या यांच्याकडं बघतोच शेतकऱ्याला कसं न्याय देत नाहीत मला याच्यातलं माहिती आहे मग कसं धोरणाला लावलं मी मग फक्त ही सोयी लागून द्या एकदा गोरगरीबांच्या मराठ्यांच्या पदार्थ मला आरक्षण टाकून द्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना जिथं जिथं कमी आहे ना हे पाठ्या हायच हा ही पाठ्या सोडितच नाही आता जिवंत राहिलो लोका महाराष्ट्राच्या जनतेसाठी फक्त एक शब्द सांगतो हा मी जातीवाद नाही करत कधीच हा मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही हा मराठ्यांचा जातीवाद करतो असं नाही धनगर बांधव जातीवाद नाही करत आहे त्यांच्या मुलाला आणि आरक्षण आरक्षण म्हणजे सुविधा ती मागतात जातीवाद नाही म्हणायचं जाती जाती दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे त्याला जातीवाद म्हणायचं मी जातीवादी नाही गोरगरीब मराठ्यांच्या न्यायासाठी लढतोय मला जातीवादी समजू नका समजलं तुम्ही तरी मी लढणारच मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला उघड नाही देणार त्यांना मोठं करण्यासाठी संघर्षच करणार आणि या राज्यातलं सगळं प्रश्न शिकून घेतो मी दूध काय असतंय आणि मग ते कशामुळं बा भा कांद्याचा भाव कमी का देते मग कांदे त्याला बी लागत ना राहू द्या ना त्याला मला घे साठवून आताच एखादं गोडां भरून म्हणजे जुस करून पिश हे रे लढ ना कायला बरा लावून कोणकडे सांगतो काही बी मी शिकत हो काळजी करू नका कर तुम्ही बघतोच हे कसे देत नाहीत मला फक्त यो मार्ग काढू द्या मुस्लिमांचा हा प्रश्न सोडतो धनगर बांधवांचा सोडितो मीच गोरगरीबासाठी मी लढतो फक्त मी जिवंत राहिलो पाहिजे हा मी हटत नाही मग काळजीच करू नका तुम्ही बघतोच मी शेतकऱ्याला कसा नाही देत नाही चलो धन्यवाद म्हणजे ना नाव उपोषणा घाल झाले मी त्याचा अर्थ तिकडे नका घेऊ मला नाही कोणी हात लावू शकत त्याचा अर्थाने मी आपला सहज गावण सेवा सहज बोलून गेलो अर मला हात लावून सोपं आहे का यामुळे कार्यक्रम का मला हात लावल्यावर ते समोरच राहूच शकत नाही तर मग ते किती असू मग जात बाप म्हणून मागे उभा राहिली माय म्हणून उभा राहिली त्याला ना भेट मी बोलता बोलता ते मराठवाडी भाषा असे असं ते चलो धन्यवाद अर हे माझं शरीर साथ देत नाही उपोषणामुळे त्याच्यामुळं हे असं मी ये बरं तो म्हणलं पाय तोडणार त्याला चालेल बरं तू पाय तोडाल मी काय तू स्वप्न समजतो का मला तू पाय तोड आई येच जाऊन त्याचं काही शिकवलं जाऊन तिकडे ते करून गेलेला दे माणूस देऊ हा काहीच नाही मला काय होत नाही काही नाही काही का नाही टेन्शन घेऊ नका कशाच का काही नाही ती मला रोड बस बोलता आप। आप आप बोलता आपण गावात बोलतो सुरू चलो धन्यवाद